कविवर्य बाबा बोरकर यांची कविता सादर करते. तू गेल्यावर फिके चांदणे. तू गेल्यावर तू गेल्यावर फिके चांदणे, घर परसूही सुने सुने, मुले मांजरा परी उकियन, दर दोघांच्या मध्ये धुके. तू गेल्यावर या वाटेने चिमणी देखील नच फिरके, कसे अचानक झाले नकळे, अवघे जग परके परके. तू गेल्यावर तू गेल्यावर घरात देखील पाऊल माझे अडखळते, आणि आटुनी हवा भवतीची श्वासस्तव मन तडफडते. तू गेल्यावर तू गेल्यावर दोन दिवसास्तव जर ही माझी अशी स्थिती, खरेच माझ्या आधी गेलीस तर मग माझी कशी गती. तू गेल्यावर. बाबा बोरकरांना जेव्हा पहिलं पिराकडे डोहाळे लागले पहिलं पिराचे, त्यावेळेला त्यांनी त्यांच्या भावना या कवितेमध्ये सादर केलेल्या. माझी दुसरी कविता आहे बाबा बोरकर यांची, समुद्र बिलोरी आयना, सृष्टीला पाचवा महिना. सृष्टीला गरोदर स्त्रीचं उपमा देणे मला वाटतं हे पहिले कवी असावेत कविराजा बाबा बोरकर. समुद्र बिलोरी आयना, सृष्टीला पाचवा महिना, वाकले माडांचे माथे, चांदणे पाण्यात न्हाते, आकाश दिवे लावीत आली, कार्तिक नवमीची रैना, सृष्टीला पाचवा महिना. कटीस अंजिरी नेसू, गालात मिश्किल हसू, मयूरपंखी मधुर ढंकी, उडाली गोरटी मैना, सृष्टीला पाचवा महिना. लावण्य जातसे उतू, वायाच जातसे ऋतू, अशीच गेलीस का तू, करून जीवाची दैना, सृष्टीला पाचवा महिना, सृष्टीला पाचवा महिना. वेळ असेल तर तिसरी कविता सादर करू. आहे वेळ?
बोरकरांचीच कविता. तव नयनांचे दल हलले ग, पानावरच्या दवबिंदू परी त्रिभुवन हे डळमळले ग. बाबा बोरकर जेव्हा स्त्रीला समोर ठेवून कविता करत त्यावेळी त्यांचं ग हे येतं प्रत्येक कवितेमध्ये. आणि त्यांची अशी मतं होती की सृष्टीने सगळ्यात निर्माण केलेली कलाकृती म्हणजे स्त्री. तारे गळले, वारे ढळले, दिग्गज पंचाननसे वळले, गिरी ढासळले, सुर कोसळले, ऋषी मुनी योगी जळले ग, तव नयनांचे दल हलले ग. ऋतुचक्राचे आस उडाले, आकाशातून शब्द निघाले, आवर आवर आपले भाले, मीन जळी तळमळले ग. जळात असून सुद्धा मासे तळमळायला लागले आहेत. तव नयनांचे दल हलले ग. हृदयी माझ्या चकमक झडली, नजर तुझी धरणीला जडली, दो हृदयांची किमया घडली, पुनरपी जग सावरले ग, तव नयनांचे दल हलले ग, पानावरच्या दवबिंदू परी त्रिभुवन हे डळमळले ग, तव नयनांचे दल हलले ग. Thank you.